बातमी Ajit Pawar यांच्या संदर्भातील. Ajit Pawar यांच्या जनसन्मान यात्रेला काळे झेंडे दाखवण्यात आलेले आहेत. Ajit Pawar यांची महाराष्ट्रभर जनसन्मान यात्रा सुरू आहे आणि या यात्रेला काळे झेंडे दाखवण्यात आलेले आहेत. तर अंतर्गत वाद हे चव्हाट्यावरती आल्याचं पाहायला मिळतंय. Ajit Pawar यांच्या जनसन्मान यात्रेला काळे झेंडे दाखवण्यात आलेले आहेत. नारायणगावमध्ये जनसन्मान यात्रा येताच काळे झेंडे दाखवण्यात आलेले आहेत. भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी हे काळे झेंडे दाखवलेले आहेत. Ajit Pawar यांनी पालकत्व पाळलेलं नाही असा भाजपचा आरोप आहे. भाजप पदाधिकाऱ्यांनी हा आरोप केलेला आहे.
विरोध पर्यटनामध्ये कोणालाही विश्वासात घेतलं जात नाही. या राज्याला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आहे की नाही, देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदे यांचा कुठेही फोटो दिसत नाही. या ठिकाणी वेळोवेळी आम्ही आमचा अपमान सहन करतो. या तालुक्यात कुठलाही एम I D C नाही. हे पाच धरणांचा असणारा पर्यटन महाराष्ट्रातला एकमेव तालुका आहे. इथे आमचं जीवनमान शेतकऱ्यांचं फक्त नाशिवंत मालाचे आम्ही धनी आहोत. फळभाज्या, पालेभाज्या आणि दूध याच्या पलीकडे व्यवसाय नाही. मग पर्यटन वाढवायचं असेल तर सगळ्यांच्या भावना विचारात घेतलं पाहिजे, सगळ्यांना बरोबर घेऊन चाललं पाहिजे.
असं आहे की काही काही ठिकाणी जे आहे काही गैरसमज झाले असतील तर ते दूर करण्यात येते. अनेक वेळा जे कार्यक्रम जे आहेत ते स्थानिक आपल्या पक्षाचे लोक जे आहेत हे आखीत असतात आणि त्याच्यामुळे नेमक्या या काही गोष्टीच्या त्रुटी राहून जातात. माझी सगळ्याच पक्षांना म्हणजे महायुतीचे तिन्ही पक्ष, बी जे पी असेल, शिंदे शिवसेना असेल, अजितदादा पवार गट असेल, हे सगळे कार्यक्रम करताना स्थानिक तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना आपण बोलवावं, त्यांची त्यांना कार्यक्रमामध्ये सहभागी करून घ्यावं, असंच मी सगळ्यांना सांगेन.
त्याचा कार्यक्रम आहे, मला हे काही कळू शकत नाही ना, त्याच्याबद्दल आक्षेप घेण्याचा कोणाला काय अधिकार आहे? उद्या शिवसेनेचे जर काही अधिकृत कार्यक्रम असतील तर तिथे माननीय मुख्यमंत्र्यांचाच फोटो असेल, तिथे अजितदादांचा फोटो असणं आम्हाला अभिप्रेतच नाही. त्यामुळे अशा किरकोळ गोष्टीवरनं आमच्यामध्ये काही मतभेद निर्माण करण्याचा प्रयत्न कोणी त्या ठिकाणी करू नये.
हा आमच्या पक्षाचा कार्यक्रम, त्याच्यामुळे मला वाटतं आशाताईंना त्याची थोडीफार कल्पना असेल, पण अशा पद्धतीने झेंडा दाखवण्यापेक्षा त्या दादांकडे जरी आले असते तरी दादांनी त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं असतं. मला असं वाटतं की ही एक स्टंटबाजी आहे. दादा कोणीही आलं, नाव गाव जात धर्मपात काही विचारत, पक्षही विचारत नाही, ज्याचं येईल त्याची तक्रार ऐकून घेतात आणि प्रश्न सोडवतात. तिथे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. त्याच्यामुळे असे स्टंटबाजीचे प्रकार मध्ये मध्ये होत राहणार आहेत आणि आम्हाला ते त्याचा विशेष वाटत नाही.